मंडळी शुभ संध्याकाळ. तुमचं स्वागत आहे मंडळी आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपण आज चाललेलो आहोत. मिस्टरांना ना थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे त्यांना डोळ्यांनी थोडं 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 म्हणजे जास्त लांबचं दिसण्याचा पण प्रॉब्लेम झाला आहे आणि त्यांना त्यांचं डोकं खूप दुखतं. तर त्यासाठी आपण आहे ना चाललेलो आहोत. आमच्या इथे जवळच एक lenskart म्हणून चष्म्याचं शोरूम टाईपच आहे, तो एक शॉप झाला आहे, तिथे आपण जाणार आहोत. बघूया कशा टाईपचं आपल्याला तिकडे गेल्यावर चष्मे किंवा चष्म्यांच्या फ्रेम बघायला मिळतात. चला तर मग बघूया. तर इकडे ATM मध्ये गेलेत. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ए, क्या रे? काय आलं नाही आहे? मिस्टरांना आमच्या काही घ्यायला जायचं असेल ना तर त्यांना सोबत मी हवी असते. स्वतः असं त्यांना काही एकट्याने घ्यायचं नसतं, अजिबात नाही. काही छोटी मोठी छोटी जरी वस्तू घ्यायची असेल तरी पाहिजे असते मी सोबत. कंटाळा येतो मला पावसातून, चिखलातून. आणि आता या रोडला आहे ना पूर्ण असं हे झालंय, मार्केट भरतो ना भाजीचा वगैरे बुधवारचा वगैरे, मग ते किडलेल्या भाज्या वगैरे तसाच टाकून जातात खराब वगैरे, आणि मग रोडवर सगळीच घाण होते. कंटाळा येतो पावसातून चालायला. पण काय करणार, ना इलाज पे क्या इलाज. मी पोचलोय lenskart. छान आहे, बाहेरून तरी छान दिसतंय. बघूया चल कसं आहे. इकडे डोळ्याचं चेकअप करतायत. इथे पहिला नंबर चेक करणार तुझा किती नंबर आहे. पहिला तर आहेच ना, होताच ना चष्मा.
माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
हे बघ, सनग्लास पण बघायचे होते ना तुला.
कोणाला?
इथे हे सनग्लासेस आहे. हे anti ageing lens, अलग अलग टाईपच्या लेन्स आहेत. हे ड्रायव्हिंग लेन्स आहे, ब्लू स्क्रीन लेन्स.
आले.
या फ्रेम ठेवलेल्या आहेत अलग अलग. आपल्याला ह्याच्यातली कुठची चॉईस करायची ते करू शकतो. कोणती फ्रेम घेतोय?
हे पण आहे बघ.
1 for 18 with lens.
ते
आई टेस्ट करती हूँ जो कि ना इंग्लिश लैब में होता है.
हाँ.
इसमें 10 से 15 मिनट लगेंगे. आप कंफर्टेबल हैं?
हाँ.
अभी स्टेप वाइज स्टार्ट करती हूँ. ये आपका रेगुलर आई टेस्ट है, आपको कोई परेशानी हो रही थी?
नहीं, नंबर है पहले से.
इथे बघा, माईक सिस्टीम दिली आहे.
कौन टीवी वगैरह कितना चला लेती है?
माईकवर बोलायचं आहे आपण.
टीवी में नहीं है, मामा कंप्यूटर पे रहता.
त्यांचा इंटरव्ह्यू चालू आहे आतमध्ये.
अभी
काय सिस्टम आहे बघा मस्त.
सेम दिख रहा है दोनों, ग्रीन वाला ही थोड़ा ये दिख रहा है.
अभी
इकडे व्हिडिओ चालू आहे, इकडे साऊंड चालू आहे.
फाइव वाला, रेड वाला,
टर्न, ये लाइन पड़ी अभी.
ऊपर वाला, EVOTL.
Clear है?
क्लियर नहीं इतना पहले,
और अब
अब थोड़ा क्लियर दिख रहा है. हाँ.
थोड़ा क्लियर हुआ? 3 पीस प्रोडक्ट रिकमेंडेशन कार्ड.
Okay ma'am.
आपको कुछ पूछना है?
नहीं.
ओके, सो 24 घंटे में एक फीडबैक लिंक जाएगा, आप अपना एक्सपीरियंस शेयर करिएगा. Thank you. Thank you ji, bye.
Welcome.
Thank you.
ये मॅडम कहाँ से बात कर रहे हैं?
हाँ, ये लोग हमारे दिल्ली ऑफिस में बैठते हैं.
दिल्ली से. बाप.
हमारा जो टेली ऑप्टोमेट्रिस्ट का प्रोजेक्ट है वो ऑफिस में बैठते हैं, तो वहाँ से टेली ऑप्टम के थ्रू वहाँ से आई टेस्ट होता है हर लेसन.
ओके.
मोबाईल आहे ना माझा. बघ.
फ्रेम सिलेक्ट करायची आहे, मग ते नंबरवर आपल्याला देणार बनवून. आहे, ठेवलाय मी, ठेवलाय ठेवलाय. आता लेडीज फ्रेम आहेत वाटतात.
इथून लेडीज आहे. हां, बघ ले कुठे लेडीज आहे.
लेडीज जेंट्स काय नाही आहे, सेम आहेत. तुला हेच हवं होतं ना व्हाईट फ्रेमवालं?
त्या असल्या नाही ते.
त्याच्यातलं काही कळत नाही. मी तर चष्मा बाबा कधी लावला नाही, असून सुद्धा लावला नाही. आता तूच चॉईस कर. हे लहान मुलांचे आहेत वाटतं, है ना? हे बघ, हे लहान मुलांसाठी आहे.
गॉगल तर आहे.
गॉगल्स आहे. तू चष्मा बघायला आलाय की गॉगल बघायला आलाय?
अरे तसाही फ्रेम आहे, तीच फ्रेम आहे.
गॉगल सारखी फ्रेम आहे, पण कोणाला वाटेल का तू गॉगलच लावलाय.
हा मग तेच सांगतो. चांगली वाटते ही.
छे, गॉगल सारखं काय, लोक बोलतील काय दिवस रात्र गॉगलच लावून फिरतो की काय.
हे काय
चष्मा आहे तर चष्मा वाटला पाहिजे ना. व्हाईट फ्रेम मध्ये पाहिजे होता ना. हे बघ इकडे पण आहे, हे बघ, बघू इकडे बघ, छान वाटतो. वगैरे आहे का ह्या चष्म्याचा? मी तर नाही बघितला बाबा.
हे बघ ते.
हो, फ्रेम तर छान छान आहेत पण, है ना.
हा
आणि खूप साऱ्या फ्रेम्स आहेत, आपल्याला पाहिजे ती आपण घेऊ शकतो.
एक मी बघत होतो तशी. हे बघ.
ही व्हाईट मध्ये कुठे ग्रे ग्रे वाटतो या कलर.
अरे एकदम वाईट नाही येत त्या. हा
ती छान वाटत होती पण लावून बघ परत.
बघूया, थांब ना. इकडे पण हे बघ.
दोन्ही लावून बघ, मी दाखवते, सांगते तुला. ही बघू इकडे,
हा सीधा बघ ना.
मस्त वाटते पण ही चांगली वाटते, पण तू लावशील तेव्हा कंटिन्यू. ती दुसरी लावून दाखव, आता काढली होतीस ती.
कुठली ही? छोटी आहे, छोटी आहे, छोटी आहे ना.
सेम आहे. लहान वाटते, लहान आहे. जशा जशा या फ्रेम आहेत ना त्यांच्यावरती प्राइस पण लिहिलेली आहे बघा, शो केलेली आहे पुढे पुढे प्रत्येक ह्याच्यावरती, म्हणजे टेन्शन नाही, बघतानाच आपण एकदाच बघून घ्यायचं. हे बघ, याच्यावरती बाय वन गेट वन पण ऑफर आहे एकावरती.
कुठे?
हे बघ, buy one get one up to. तुला व्हाईट फ्रेम मध्येच पाहिजे, दुसरा कलर नाही चालणार. दुसरे बघ,
ते बघ ना
हे तर जुने झाले ना फ्रेम, हे जुने फ्रेम आहेत, हे तर ओल्ड झाली, ही डिझाईन ओल्ड आहे.
काय. हा जुने आहे. बघू दे.
ठीक आहे, बघू इकडे बघ, हे बाबा हजमच्या जमान्यातले वाटतात. या फ्रेम जास्ती रेंजच्या आहेत.
हेवी पण आहे.
हेवी पण आहे, म्हणूनच त्यांची प्राईस जास्त आहे. तो सर्कलवाला.
सर्कलवाला.
हा वाला.
हा काय?
तुला तो आवडलाय का?
हा तो.
पण हा चांगला दिसतोय बघ.
फोटो. तो बघ, तो बघ.
एवढा वेळ लावतोय चष्मा घ्यायला एक. कोण रे? अथक प्रयत्नांनी साहेबांचा चष्मा चॉईस झालेला आहे. मस्त होता ना, छान छान फ्रेम होत्या आणि ट्रेंडिंग ज्या फ्रेम चालू आहेत ना आता, त्या फ्रेम होत्या. मस्त छान आहे. I checkup पण मस्त. ती बोलते ना मॅडम, स्क्रीनवरती बोलत होती, दिल्लीवरून बोलत होती. म्हणजे ती सगळं सांगत होती की आपण जे I checkup करायला जातो तेव्हा आपल्याला सांगतात ना, ए दिसतोय का, बी दिसतोय का, हे ब्लर दिसतंय का, हे क्लिअर दिसतंय का, तर ते स्क्रीनवर त्यांच्याशी ती बोलत होती. माईक सिस्टीम होती मस्तपैकी. आणि मी तिथे विचारलं तर ती दिल्लीवरून बोलत होती. किती छान मस्त सिस्टीम आहे पण तिथे lenskart. आणि ते सगळे चष्मे होते ना, बाय वन गेट वन होते. आणि प्राईस पण अफोर्डेबल आहे, असं नाही की एकदम महाग महाग आहेत. प्राईस पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे आपल्याला आपल्या खिशाला परवडेल ना अशा प्राईस आहेत. आणि plus buy one get one offer चालू आहे तिथे. आणि हे पण आहे फ्रेम प्लस लेन्स, हे दोन्ही सुद्धा मिळतं आपल्याला त्याच अमाऊंटमध्ये. आपल्याला पाहिजे ते फ्रेम आपण घेऊ शकतो. आता बघूया किती दिवस लावतात, किती दिवस लावणार. तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी. तो आणि घरी चाललोय आणि एक वाटे काम आहे, ते काम करणार आणि मग सीधा घरी जाणार. तोपर्यंत टाटा बाय बाय.